जत्रेमध्ये मटणाचा वाटा असतो माहिती आहे काय, तशीच एक कन्सेप्ट आहे हॉटेलला. हे आहे हॉटेल वाट्याचं मटण. ह्याच्यामध्ये तुम्हाला मस्तपैकी सगळं मटण मिळते. ह्याच्यात रश्श्यातलं नळकुंडा मटण, सुक्क मटण, आळणी पायमुंडी, वजडी फ्राय, खिमा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, सोलकडी. अरे एवढंच काय, आळणी भात पण मिळतोय. आणि भाकरी नाही तर रोटी, खरं आपला मटणासंग लागते भाकरी. आणि कसं गाबा वाडाचा चार. वाह काय मटण आहे, खाल्ल्यावर डोक्याच्या तारा ताणल्या कंप्लीट. आणि आपला यो असा गाबा असल्याला दोन नळकुंड आल्या, त्यामुळे काही विषयच नाही. असं ताटभर मटण खाऊन सुस्त पडणं याशिवाय सुख काय नाही. ही थाळी फक्त तीनशे रुपये, ह्यात मिळते यो असं मटण आणि आळणी भात अनलिमिटेड. त्यात खिमा खावा, वजडी खावा, आळणी पायमुंडी मटण खावा, काय विषय आहे. आता बघ कसं पाडतंय बकासूर बुक्का भावा, कसं सगळं मिक्स करून इसकटून एकदम. त्यात ह्यो आळणी भात अनलिमिटेड, सपला विषय, किती खाणार तीनशे मध्ये. आणि इथलं सगळं जेवण घरगुती वाटावर वाटलेल्या मसाल्यापासून बनवतात, त्यामुळे एकदम क्वालिटी असते हो. म्हणून तर दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये या हॉटेलला सर्वोत्कृष्ट मटण थाळी म्हणून.